नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. तर या उपक्रमाचे मूल्यांकन कशा प्रकारे केले जाणार आहे, त्याचप्रमाणे याचा कालावधी काय असणार आहे, गुणदान कशा प्रकारे करायचे, त्याचप्रमाणे याला किती बक्षीस, किती लाखापर्यंतचं बक्षीस मिळणार आहे, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेऊया. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाच्या कालावधीविषयी माहिती बघूया. दिनांक 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024 हा कालावधी अभियानाच्या पूर्वतयारीसाठी असेल. या कालावधीत अभियानाची माहिती राज्यातील सर्व शाळांमध्ये पोहोचेल. दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल व हे अभियान एक महिना कालावधीसाठी असेल. दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी अभियानाचा कालावधी पूर्ण होईल. दिनांक 5 सप्टेंबर 2024 ते दिनांक 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडण्यात येईल. गुणदानासाठी 150 गुण दिलेले आहेत. तर अभियानाचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. अभियानात सहभागी होऊन एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालील प्रकारे गुणदान देण्यात येईल. तर पायाभूत सुविधेसाठी 33 गुण आहेत. शासन ध्येय धोरण अंमलबजावणीसाठी 74 गुण आहेत. शैक्षणिक संपादनुकीसाठी 73 गुण आहेत. पायाभूत सुविधेसाठी 33 गुण दिलेले आहेत. तर यातील निकष बघा. वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या याकरिता 3 गुण दिलेले आहेत. तर यामधील पहिला आहे, शाळेमध्ये वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या असतील तर 1 गुण. दुसरा आहे, शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे किंवा पुस्तकपेढी असेल तर 1 गुण. तिसरा आहे, शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध असेल तर 1 गुण. दुसरं बघा, मुख्याध्यापक कार्यालय असेल, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय ह्या तीनपैकी एक असेल तर 2 गुण. त्यातील पहिलं बघा, मुख्याध्यापक कार्यालय असेल, कर्मचारी कक्ष असेल, प्रशासकीय कार्यालय असे स्वतंत्र कक्ष असल्यास यापैकी एक असल्यास 1 गुण. दुसरा आहे, एकत्रितरित्या व्यवस्था असल्यास 1 गुण.
आरोग्यसेवा आणि व्यवस्थापनात बघा, शाळेत नियमित वार्षिक आरोग्य तपासणी होत असल्यास एक गुण द्यायचा आहे आणि होत नसल्यास मात्र 0 गुण द्यायचा आहे. चौथं आहे स्वच्छता विषयक स्थिती. यामध्ये शाळेत हँडवॉश स्टेशन उपलब्ध असल्यास एक गुण, शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे उपलब्ध असल्यास एक गुण द्यायचा आहे. पाचवं आहे शालेय फर्निचर. विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात फर्निचर उपलब्ध असल्यास एक गुण द्यायचा आहे. सहावं आहे सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन. तर यामध्ये शाळेने आग, भूकंप, साथीचे रोग आणि इतर क्षेत्राशी संबंधित किमान एक आपत्ती व्यवस्थापन योजना विकसित केलेली असल्यास एक गुण द्यायचा आहे. शाळा वर्षातून किमान एकदा सुरक्षा ऑडिट करत असल्यास एक गुण द्यायचा आहे. शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनी भागात प्रदर्शित केलेली असल्यास एक गुण द्यायचा आहे. पर्यावरणपूरक शाळेसाठी 4 गुण आहेत. पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या बहुउद्देशीय वृक्षांचे रोपण व जोपासना याकरिता एक गुण. केंद्र शासन, राज्य शासन मार्गदर्शक सूचनेनुसार शाळेत सर्व स्तरांसाठी इको क्लब असल्यास एक गुण. शाळेत कचरा पुनर्वापर होत असल्यास एक गुण. सोलर पॅनलची व्यवस्था असल्यास एक गुण. आठवं आहे क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा. यामध्ये संरचित मैदान व खेळाचे साहित्य उपलब्ध असल्यास एक गुण. नववं आहे ICC पायाभूत सुविधा. यामध्ये शाळेत अध्ययन अध्यापनासाठी वर्गात किमान एक स्मार्ट डिजिटल बोर्ड, प्रोजेक्टर असल्यास एक गुण द्यायचा आहे. शाळेत कार्यरत इंटरनेट सुविधा असल्यास एक गुण. शाळेत ICT प्रयोगशाळा असल्यास एक गुण द्यायचा आहे. दहावं आहे शैक्षणिक साधनसामुग्री, यासाठी 3 गुण आहेत. तर यामध्ये शाळेत अध्ययन अध्यापनासाठी किमान 50% शिक्षकांनी विनामूल्य अल्प किमतीचे मूलभूत शैक्षणिक साहित्य किंवा साधने तयार केलेली असल्यास एक गुण द्यायचा आहे. आधुनिक अध्यापन तंत्रांचा वापर होत असल्यास एक गुण द्यायचा आहे. इयत्तानिहाय व विषयनिहाय पुरेसे व हाताळण्यायोग्य असे वैविध्यपूर्ण दृकश्राव्य स्वरूपातील शैक्षणिक साहित्य उपलब्ध असल्यास एक गुण द्यायचा आहे. 11वा आहे अडथळामुक्त वातावरण, शालेय आनंददायी वातावरण असल्यास 4 गुण द्यायचे आहेत. 11वा आहे शालेय अध्ययनपूरक व आनंददायी वातावरण असल्यास एक गुण द्यायचा आहे. अडथळामुक्त वातावरण किंवा शाळेला पक्की संरक्षक भिंत असल्यास एक गुण द्यायचा आहे. शाळेने वर्गनिहाय साध्य व साध्य करावयाच्या अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केल्या असल्यास 1 गुण. वर्ग सजावटीकरता 1 गुण. 12वं आहे परसबाग विकास व उपयुक्तता, याकरिता 5 गुण दिलेले आहेत. यामध्ये शालेय आवारात परसबागेची निर्मिती व त्यातील भाजीपाला रोज पोषण आहारात त्याचा उपयोग केला जात असल्यास 3 गुण द्यायचा आहे. परसबाग आहे पण भाजीपाला वापर व संवर्धन केले जाते याला 2 गुण. परसबाग उपलब्ध नसल्यास 0 गुण द्यायचा आहे. 13वं, विद्यार्थी लाभाच्या विविध योजनांबाबत केलेली जनजागृती याकरिता 1 गुण आहे. शाळेच्या दर्शनी भागात फ्लेक्स लावलेले असतील तर याकरिता 1 गुण आहे. अशा प्रकारे एकूण 33 गुण पायाभूत सुविधेला दिलेले आहेत. शासन ध्येय धोरण अंमलबजावणीकरिता 74 गुण दिलेले आहेत. तर याचे निकष बघा. पहिलं आहे आधार वैधता, सरल प्रणाली उपयोग, माहिती अद्ययावतीकरण, युडायस प्रणालीवरील नोंदी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, छायाचित्र सहभाग यांकरिता 10 गुण आहेत. त्यामधील पहिला आहे आधार वैधता 100% विद्यार्थ्यांची पूर्ण आहे का, याला 3 गुण आहेत. सरळ प्रणालीचा उपयोग जर होत आहे केलेला असेल तर याला 3 गुण आहेत. युडायस प्रणालीवरील नोंदी अद्ययावत असतील तर त्याला 2 गुण आहेत. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र दर्शनी भागात लावले असल्यास त्याला 2 गुण आहेत. यामध्ये दुसरं बघा, महावाचन चळवळ मागील वर्षी व अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या शपथा याकरिता 10 गुण आहेत. यामध्ये पहिलं बघा, महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग असल्यास 4 गुण, मागील वर्षी व अभियानांतर्गत शपथ घेतली असल्यास 2 गुण, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभागी जर असेल तर 2 गुण, वाचन वृद्धीसाठी विविध उपक्रमाचे आयोजन केले असल्यास 2 गुण. शासकीय कार्यक्रमातील सहभागाकरिता 7 गुण आहेत. यामध्ये वेगवेगळे उपक्रम आहेत, परंतु सर्व वाचून दाखवल्यास व्हिडिओ आणखी लांब होईल, म्हणून आपण याचं स्क्रीनशॉट घेऊ शकता. पुढील विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलती योजना पात्र विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी केलेले प्रयत्न याकरिता 1 गुण आहे. मेरा देश मेरी माटी, स्त्री पुरुष समानता, आनंददायी शनिवार इत्यादी उपक्रमासाठी सहभागी असल्यास 1 गुण.
मतदान प्रसार प्रचार, निवडणूक साक्षरता याकरिता 1 गुण. तंबाखूमुक्त भारत शपथ कार्यक्रम तसेच इतर व्यसनमुक्तीसाठी केलेले प्रयत्न याकरिता 1 गुण. स्काउट गाईड उपक्रम याकरिता 3 गुण. त्याचप्रमाणे समिती विविध स्तर यामध्ये विविध बाबी आलेल्या आहेत, तर आपण त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ते समजून घेऊ शकता. याला 5 गुण आहेत. पुढे आहे शिक्षक पालक संघ, माता पालक संघ आणि इतरसुद्धा संघ आहेत. तर हे जर असतील तर त्याला 1 गुण. शाळा विकास आराखड्याकरिता 1 गुण. तक्रार निवारण यंत्रणेकरिता 1 गुण. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे धोरण याकरिता 1 गुण. शाळेमध्ये संलग्नित अंगणवाडी असल्यास 1 गुण. पाचवं आहे विद्यांजली पोर्टल, याकरिता 10 गुण आहेत. यामध्ये शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी केली असल्यास 3 गुण. पोर्टलवर मागणी नोंदविल्यास 5 गुण. संबंधित संस्थेकडून शाळेसाठी आवश्यक बाबींची उपलब्धता करून घेतल्यास 2 गुण. सहावा आहे शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे याकरिता 10 गुण आहेत. त्यामध्ये सुद्धा शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे यास 1 गुण. समग्र प्रगती पुस्तकीची प्रभावी अंमलबजावणी याकरिता 5 गुण. शाळेत किमान एक NSQF अनुरूप अभ्यासक्रम चालविला जात असल्यास 4 गुण. सातवा आहे पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम याकरिता 1 गुण. पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम आरोग्य स्थिती याकरिता 1 गुण. आठवा आहे विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती याकरिता 1 गुण. जिथे आपणास वाटत आहे तिथे आपण स्क्रीनशॉट घेऊ शकता. नववं बघा, शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेख अद्ययावतीकरण स्थिती याबद्दल 11 गुण आहेत. तर आपण बघा आणि स्क्रीनशॉट घेऊ शकता. पुढचं आहे 10वं, शालेय दप्तरांची साहित्यांचे वर्गीकरण, जतन, संवर्धन व अद्ययावतीकरण स्थिती याकरिता 1 गुण आहे. शालेय दप्तरांचे साहित्य वर्गीकरण ह्याकरिता 1 गुण. 11वं आहे शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरिता उपयोग होत असल्यास 1 गुण. पटनोंदणीमध्ये वाढ झाली असल्यास, गळती कमी झालेली असल्यास 2 गुण आहेत. 13वं बघा, रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदाचा कार्यभार विभागणी व अंमलबजावणी कशी करतात यावर सुद्धा 1 गुण आहे. 14वं आहे, पात्र विद्यार्थी लाभार्थ्याची शिष्यवृत्ती सवलत योजना बाबतची सद्यस्थिती काय आहे यावर 1 गुण आहे. 15वं आहे, शाळेने परिसरातील असाक्षरता दूर करण्यासाठी केलेले प्रयत्न, त्यासाठी करावयाचे असाक्षर व्यक्तीचे सर्वेक्षण याकरिता 3 गुण दिलेले आहेत. असे एकूण 74 गुण आहेत. शैक्षणिक संपादनुकीकरिता 43 गुण आहेत. यातील पहिला निकष आहे विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती साध्यता, याला एकूण 12 गुण आहेत. म्हणजेच पॅटबद्दल माहिती दिलेली आहे यामध्ये. दुसरं आहे इयत्ता 5वी व 8वी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण या संदर्भात 2 गुण आहेत. तिसरं आहे स्वच्छता मॉनिटरमधील मागील वर्षाची कामगिरी व चालू वर्षातील सहभाग याकरिता 5 गुण आहेत. चौथा आहे राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धा परीक्षांमधील उत्तीर्ण विद्यार्थी संख्या, सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण, स्पर्धा परीक्षांमधील यश, सहभाग याकरिता 4 गुण आहेत. पाचवं आहे विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न तसेच शालेय स्तरावरील विविध स्पर्धा आयोजन याकरिता 4 गुण दिलेले आहेत. विद्यार्थी उपस्थितीचे प्रमाण चांगले असल्यास 1 गुण. ऐतिहासिक वास्तू जतन, वैज्ञानिक दृष्टिकोन याबद्दल 2 गुण. त्याचप्रमाणे आठवं आहे विद्यार्थ्यांच्या भाषाविषयक क्षमतांची स्थिती, यामध्ये भाषण क्षमतेला 1 गुण, वाचन क्षमतेला 1 गुण, लेखन क्षमता चांगली असल्यास 1 गुण. त्याचप्रमाणे गणितीय क्रिया जर विद्यार्थी करत असतील तर त्याला 1 गुण आहे. क्रीडा क्षेत्रातील निपुणतेला 5 गुण आहेत. यामध्ये विभाग स्तरावर 1 गुण, तालुका स्तरावरील 1 गुण, जिल्हा स्तरावर जर विद्यार्थी गेले असतील तर 1 गुण, राष्ट्रीय स्तरावर गेले असतील तर 1 आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जर गेले असतील तर परत 1 गुण आहे. त्याचप्रमाणे 10वा आहे इयत्तानिहाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील वर्षातील अध्ययन संपादनूक पातळी स्तर तसेच 10वी, 12वी, 5वी, 8वी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न याला 2 गुण आहेत. अशा प्रकारे शैक्षणिक संपादनूक याकरिता 43 गुण आहेत आणि सर्व अ, ब आणि क मिळून 150 गुण दिलेले आहेत.
तालुका स्तरावरील विजेत्यांना पहिले बक्षीस 3 लाखाचं, दुसरे 2 लाखाचं आणि तिसरे बक्षीस 1 लाखाचे आहे. जिल्हा स्तरावर विजेते आहेत त्यांना 11 लाखाचं पहिलं, दुसरं 5 लाखाचं आणि तिसरं 3 लाखाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे विभागीय स्तरावरील जे विजेते आहेत त्यांना पहिलं बक्षीस 21 लाखाचं, दुसरं 15 लाखाचं आणि तिसरं बक्षीस 11 लाखाचं आहे. त्याचप्रमाणे राज्यस्तरावरील जे विजेते आहेत त्यांना पहिलं बक्षीस 51 लाखाचं, दुसरं 31 लाखाचं आणि तिसरं बक्षीस 21 लाखाचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण या उपक्रमाविषयी माहिती बघितली आहे. तर कशी वाटली आपणास ही माहिती? जर आपणास ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे कमेंट करा आणि लाईक व शेअरसुद्धा करा. धन्यवाद.